घाटमाथ्याशी असलेले पांढरीचा पूल, तालुका नेवासा येथे वाढत चाललेले अपघात रोखण्यासंदर्भात जागतिक बँक प्रकल्प अभियंता यांनी रस्ते आणि सुरक्षा उपाययोजनांची अंमलबजावणी करण्याची मागणी सह्याद्री छावा संघटनेच्या वतीने करण्यात आली. या मागणीचे निवेदन संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष रावसाहेब काळे यांनी जिल्हाधिकारी आणि मुख्यमंत्री सचिवालय कक्ष यांना दिले. तर अपघात रोखण्यासंदर्भात तातडीने उपाययोजना न झाल्यास पांढरी पुलावर ग्रामस्थांसह रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. अपघात रोखण्यासंदर्भात योग्य ती उपाययोजना करण्यासाठी दिशादर्शक फलक, गतिरोधक, गावचे चिन्ह बसवणे आवश्यक आहे. सदरील सोयीसुविधा नसल्यामुळे सदर परिसरामध्ये सतत अपघात होत असतात. या अपघाताच्या समस्येबाबत परिसरातील ग्रामस्थांनी वेळोवेळी निवेदने देऊन संबंधित अधिकारी यांच्या प्रत्यक्ष भेटी घेऊन त्याबाबत कल्पना दिलेली होती. या विभागाकडून अपघात स्थळाची जागतिक बँक अभियंता यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन उपाययोजना करण्याचे आश्वासनही दिले होते, परंतु अद्यापर्यंत कुठलीही कार्यवाही झाली नसल्याचे निवेदनात म्हटले आहे. या मागणीसाठी खोसपुरीचे सरपंच सोमनाथ हरेर, वांजोळीचे chairman Badrinath Khandagale, sarpanch Appasaheb Khandagale, chairman Vijaya Kale, vice chairman Subhash Khandagale आदींसह ग्रामस्थ प्रयत्नशील आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.